New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
आयबेनस्टॉक पॉझिट्रॉन उत्पादने 1 ऑगस्टपासून स्थानिक विक्रीसाठी उपलब्ध, साहिल कुलकर्णी यांची माहिती. सन 2009 मध्ये स्थापन झालेल्या आयबेनस्टॉक पॉझिट्रॉन इलेक्ट्रोवर्क या कंपनीच्या माध्यमातून तारदाळ आणि परिसरातील शाळांना अनेक सुविधा दिल्या आहेत. गेल्या 20 वर्षाच्या अनुभवाआधारे पॉवर टूल उत्पादन क्षेत्राशी निगडीत विविध कोअर ड्रिल मशीनचे उत्पादन घेत आहे. या कंपनीची उत्पादने हे भारतासह इतर देशात विक्रीसाठी जात असून याला स्थानिक बाजारपेठेमध्ये व सामान्य या उत्पादनाचा चांगला लाभ होण्याकरिता कंपनीच्या संकल्पनेतून आउटलेट संकल्पना पुढे आणण्यात 1 ऑगस्टपासून ही संकल्पना राबवण्यात येत. चांगला लाभ होण्याकरिता कंपनीच्या संकल्पनेतून आउटलेट संकल्पना पुढे आणण्यात 1 ऑगस्टपासून ही संकल्पना राबवण्यात येत आहे. यातून चांगला लाभ मिळावा असे उद्दिष्ट आहे, अशी माहिती कंपनीचे मॅनेजर डायरेक्टर साहिल कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. अमेरिका, तुर्की, अरब राष्ट्र, नेपाळ, आफ्रिका या देशात उत्पादन विक्रीकरिता केली जात आहेत. तसेच कंपनीची उत्पादने स्थानिक बाजारपेठेमध्ये विक्री होण्यासाठी कंपनीतर्फे रिटेल आउटलेट 1 ऑगस्टपासून सुरू होणार आहे. या आउटलेटमधून ग्राहकांना थेट कंपनीतून विक्री व्यवस्था केली जाणार आहे. याचबरोबर सर्व्हिसिंग सेंटरद्वारे रिपेरी व विविध प्रकारच्या सुविधा, उदाहरणार्थ बायबॅक स्कीम, मोठी व लहान मशीन सी क्लाससाठी किमतीमध्ये आकर्षक सवलत देण्यात येणार आहे. QR कोडद्वारे पेमेंट स्वीकारायची सुविधा देखील उपलब्ध असेल. याचबरोबर या कंपनीमध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. ITI, mechanical engineer, designer engineer, store, Arcot अशा क्षेत्रातील डिग्रीधारकांनी कंपनीच्या hrd@epindia.inवर ॲप्लिकेशन ईमेल करून रोजगाराची संधी प्राप्त करून घ्यावी. तसेच घरगुती वापरासाठी लागणारे drill, blower, vacuum cleaner, paint मिक्सरसारखी उत्पादने या आउटलेट सुविधेमध्ये उपलब्ध असणार आहेत. त्याचाही जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा, असेही साहिल कुलकर्णी यांनी सांगितले. याप्रसंगी general manager Kishor Nikam, Arcot manager Santosh Patil, sales manager Surendra Kulkarni, Amol Ingale उपस्थित होते.